भाजपचे मोहन कोनकर यांच्या वतीने आरोग्य शिबीराचे आयोजन. भारतीय जनता पक्ष शहाड येथील भाजपचे कार्यकर्ते मोहन कोनकर यांच्या वतीने शहाड परिसरातील नागरिकांकरता मोफत आरोग्य व डोळे तपासणी शिबीराचे आयोजन तसेच नवीन पॅन कार्ड, आधार कार्ड, उद्यम आधार, आयुष्यमान भारत कार्ड, आभा कार्ड शिबिराचे आयोजन शहाड येथील जनसंपर्क कार्यालयाजवळ करण्यात आले होते. यावेळी परिसरातील अनेक नागरिकांनी तसेच महिलांनी आरोग्य व डोळे तपासणी करून घेतली, तसेच असंख्य नागरिकांनी नवीन पॅन कार्ड व आयुष्यमान भारत कार्ड काढून घेतले. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार, भाजप महिला आघाडीच्या मनिषा केळकर यांच्यासह आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड अध्यक्ष मोहन कोनकर वारंवार लोकांच्या हिताचे वेगवेगळे कार्यक्रम करत असतात. खरं तर ते nagarsevak नसताना देखील नगरसेवकांनी जी कामं केली पाहिजे ती सगळी कामं मोहन कोनकर करत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एक वैद्यकीय शिबिर, त्याच्यामध्ये खास करून नेत्र तपासणी, त्यात काही मेजर ऑपरेशन असेल तर ते डिस्काउंटमध्ये, चष्मे असेल तर फ्रीमध्ये, अशा प्रकारचं नेत्र तपासणी शिबिर, महिलांचे विविध आजार असतात त्या संदर्भातली चेकअप या ठिकाणी होत आहे, एक जनरल चेकअप देखील होत आहे. आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे आधारमध्ये ज्या चुका असतात त्याची दुरुस्ती करायला लागते, तर ते आधार नवीन का आधार कार्ड काढणं किंवा दुरुस्ती करणं, ॲड्रेस चेंज असतो, एजमध्ये कधी कधी गोंधळ असतो, कधी कधी डेटमध्ये गोंधळ असतो, तर जी दुरुस्ती असं, नंतर पॅन कार्ड, आभा कार्ड आणि पॅन कार्ड आणि आयुष्यमान भारत आयुष्यमान कार्ड. म्हणजे आज मगाशी मी आयुष्यमान कार्ड एक मुस्लिम भगिनी या ठिकाणी कार्ड काढत होती, मी तिला विचारलं तू काय कार्ड काढते, त्याला फायदा माहिती आहे का? बिचारीला त्या कार्डचा फायदा पण माहिती नाही, त्या कार्डाचे लाभ काय ते माहिती नाही, पण आयुष्यमानचं तिचं नाव आलं यादीमध्ये म्हणून तिला फोन केला म्हणून ती कार्ड काढायला इकडे आली एवढंच. पण तिला जेव्हा सांगितलं गेलं की तुझ्या घरात समजा एखादा व्यक्ती आजारी पडला, त्याला खर्च करायची वेळ आली, त्याला ऑपरेशन करायची वेळ आली, तर त्याला पाच लाख रुपये गव्हर्नमेंटकडनं अर्थसहाय्य मिळणार एकाला. असे जर का चार हजार पडले, पडू नयेत तिला म्हटलं चार हजार एकाच वेळेला कोरोनामध्ये पडले, आता पडणार नाहीत, पण चार जरी माणसं आजारी पडली तर चार लोकांना वीस लाखाचा खर्च हा सरकारतर्फे केला जातो. ही अशी अत्यंत महत्त्वाची आणि चांगली स्कीम ही मोदी साहेबांनी केलेली आहे, त्याचा लाभ अनेक लोक या ठिकाणी घेत आहेत. गरीब वस्ती आहे, खरं तर आयुष्यमान भारत कार्डची गरज असलेली लोक या ठिकाणी राहणारे लोक आहेत आणि त्यांच्याकरता ही मेडिकलची व्यवस्था, ही चष्मे वाटपची व्यवस्था, ही आयुष्यमान भारतची व्यवस्था, ही आभा कार्डची व्यवस्था ही खूप महत्त्वाची आणि गरजेची आहे. ती आज मोहन कोनकर आणि त्यांच्या टीमने, आमच्या मनीषाताई असेल किंवा वॉर्डातले मेन मेन पदाधिकारी असेल, अनुप असेल, अशी सगळी ही टीम आहे मोहन कोनकरांची. ही टीम ही सतत अहोरात्र या परिसरातल्या लोकांकरता, मग आमचे गरीब वस्ती असून दे का सोसायटीतले लोक असून देत, अशा सगळ्यांकरता मोहन कोनकर धावत असतो. मी मनापासून मोहन कोनकरांना शुभेच्छा देतो, त्यांचे अभिनंदन करतो. आणि खरं तर मोहन कोनकर सारखा शहाडमधून nagarsevak झाला तर निश्चितपणे लोकांना देखील ती अपेक्षा आहे आणि त्या प्रकारचा आशीर्वाद देखील आज देताना मी या ठिकाणी बघितलेलं आहे. मोहन कोनकरांना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
खालच्या वरच्या वर्गातील लोकांना खूप फायदा होत असतो, कारण प्रत्येक ठिकाणी ते स्वतः जाऊ शकत नाही आणि त्यांना जर जागेवरच सेवा मिळाली तर त्याचा खूप मोठा फायदा त्यांना होणार असतो. समाजसेवकाचं कामच हे आहे की जास्तीत जास्त लोकांच्या गरजांपर्यंत स्वतः जाऊन पोहोचणं आणि ते काम मोहन भाऊंच्या माध्यमातून अतिशय उत्तमरित्या होत आहे. आणि म्हणूनच मी मोहन भाऊंना खूप साऱ्या शुभेच्छा देते की तुमच्या माध्यमातून अशीच कामं व्हावी आणि उद्या नगरसेवकासाठी म्हणून जे तुम्ही काम करत आहात ते काम त्या नगरसेवकाच्या माध्यमातून ही कामं लोकांपर्यंत पोहोचतील, ह्याच मनपूर्वक शुभेच्छा. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा ते माजी आमदार नरेंद्र पवार साहेब, तसेच आपले जिल्हाध्यक्ष नंदू दादा परब, महिला मोर्चा अध्यक्ष आमच्या मनीषाताई केळकर, म्हणजे मोना मंडळाचे अध्यक्ष नवाज शेठ पाटील, सर्वांच्या सहकार्याने हा कॅम्प आज मी राबवत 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 आहे. यांचं सहकार्य नसतं तर हा कॅम्प झाला नसतं मला वाटतं. की नरेंद्र पवार साहेब असो या कोणी म्हणजे जे आमचे आहेत ना आपले कार्यकर्ते आमचे सर्वांच्या टीमचं पूर्ण सहकार्य आहे. तेव्हा आपण लोकांना जे कॅम्पचे म्हणजे उदाहरणार्थ आयुष्यमान भारत आहे, पॅन कार्ड आहे, आरोग्य शिबिर आहे, नंतर मग आपलं आधार कार्डचं अपडेट आहे, सर्व कॅम्प आपण व्यवस्थित पार पडला आहे. लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला आहे एका एका कामासाठी या. तसंच जी आमची टीम आहे शहाडची किंवा मोना मंडलची, सर्वांचं मला सहकार्य खूप असतं, त्यामुळे आपला कॅम्प आज चांगला व्यवस्थित पार पडत आहे. धन्यवाद.